हा गोळा इव्हेंट हा हातचा आहे तुमचा. 100 मीटरला एकदा पळवलं की तो सुटताना जरा लेट सुटला, संपला विषय त्याचा, समजताय? डबल चान्स नाहीये. गोळ्यात पहिला समजा फाऊल गेला किंवा प्रॉब्लेम जरा नाही गेला चांगला तर तुम्हाला दुसरा चान्स आहे, त्याच्यातही नाही गेला तिसरा चान्स आहे. म्हणून 3 चान्स मिळतात गोळ्यामध्ये. तर तिन्ही चान्समध्ये 100% तुमचा जर तुमची प्रॅक्टिस चांगली असेल तर तिथं तुम्ही आउट ऑफ मारू शकता. पहिल्यात काय अडचण आली, फाऊल गेला, ओके हरकत नाही, दुसऱ्यात मात्र टाकू शकता, दुसऱ्यात नाही तर तिसऱ्यात टाकू शकता. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, पोलीस भरतीमधील गोळाफेकचं जे महत्व आहे ते आपण आज समजून घेणार आहे. जर तुमचा गोळा आउट ऑफ जात नसेल तर तुम्हाला काय अडचणी येऊ शकतात आणि जर गोळा आउट ऑफ गेला तर तुमचा काय फायदा होऊ शकतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. गोळाफेक हा यावर्षी King Maker ठरणार आहे. मग ती भरती कुठलीही असो, शिपाई असो, चालक असो, SRPF असो, ठीक आहे. याच्यामध्ये गोळा कशा पद्धतीनं King Maker ठरणार आहे हे आपण बघणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण पोलीस भरतीची प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपलं युट्यूब चॅनल करत असतं. ठीक आहे, बघा आता पोलीस भरतीमधील जर गोळाफेकचं महत्व बघितलं तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जर शिपाईचा विचार केला, मग ती मुलगी असो किंवा मुलगा असो, यांना 15 मार्क्ससाठी गोळा आहे. चालकचा विचार केला तर दोघांसाठी सुद्धा, मुलासाठी आणि मुलीसाठी 20 मार्क्सचा गोळा आहे. आणि जर SRPF चा विचार केला तर SRPF मध्ये मित्रांनो 25 मार्क्सचा गोळा आहे. ओके, म्हणजे गोळ्याचं जे वेटेज आहे हे शिपाई पदासाठी म्हणजे कॉन्स्टेबलसाठी म्हणतोय मी तुम्हाला 15 मार्क्ससाठीचा आहे. चालकचा विचार केला तर 20 मार्क्ससाठीचा आहे आणि SRPF चा विचार केला तर तिथे 25 मार्क्सचा गोळा आहे आपल्यासाठी. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये जर कॅल्क्युलेट केलं तर तुम्हाला हे जे मार्क्स असणार आहेत त्या मार्क्स शिवाय तुमच्याकडे पर्याय सुद्धा नाही, हे लक्षात घ्या. कारण बघा आता तुम्ही शिपाई पद घ्या, चालक घ्या किंवा SRPF घ्या, शिपाई पदासाठी अजून दुसरे इव्हेंट असणार आहे एक 1600 मीटरचा आणि दुसरा असणार आहे 100 मीटरचा. इथं सुद्धा चालक मध्ये फक्त 1600 मीटर असणार आहे, इथं 100 नसतोच. ठीक आहे, इकडे जर बघितलं तर 5 किलोमीटर असतो मुलांसाठी, मुलींचा तर प्रश्नच येत नाही. इथे 5 किलोमीटर असणार आहे, दुसरा इव्हेंट तुमचा 100 मीटर असणार आहे. ओके, आता हे तुमचे बाकीचे इव्हेंट उरतात त्या त्या पदासाठीचे. लक्षात घ्या मित्रांनो, जर तुम्हाला इथं शिपाई पदामध्ये मैदानीमध्ये जर पास व्हायचं असेल, म्हणजे लेखीपर्यंत पोहोचायचं असेल, तर तुमच्याकडे ऍव्हरेज स्कोअर हा 40+ असणं गरजेचंच आहे, मग तो जिल्हा कोणताही असो. काही जिल्ह्यामध्ये आता जर बघितलं, जाहिरात खूप मोठी दिसते, पण प्रत्यक्षात जिल्ह्याचा जर विचार केला आणि कॅटेगरीचा विचार केला, त्याच्यामध्ये सर्वसाधारणचा विचार केला, मुलाचा किंवा मुलीचा महिला म्हणून विचार केला, तर त्याच्यामध्ये जागांचं जे प्रमाण आहे हे 2 5 2 5 असंच आहे. NTB, NTC, NTD किंवा विजय या 4 कॅटेगरी किंवा SBC असेल, या 5 कॅटेगरीमध्ये तर खूपच कमी जागा आहेत. म्हणजे जिथं 2 3 2 3 जागा, काही ठिकाणी 1 जागा, काही ठिकाणी तर जागाच नाही आहेत, अशी म्हणजे अशा पॅटर्नने चाललेलं आहे. ठीक आहे, बाकीच्या जिल्ह्यांचा किंवा बाकीच्या कॅटेगरीचा जरी विचार केला तर तिथं सुद्धा त्यांना एवढ्याशा जागा नाही आहेत. पण त्याच्यासाठी स्कोअर हा तुमचा सेफ झोन म्हणतो की ना आपण, की आपल्याला बाबा सेफली जर लेखीपर्यंत पोहोचायचं असेल तर कमीत कमी 40+ आणि बऱ्यापैकी आपण म्हणू शकतो की कन्फर्म राहू शकतो 45 प्लस. आता मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला, जिथं जिथं 100 मीटरचा इव्हेंट आहे, मग आता तो शिपाई पद घ्या किंवा SRPF पद घ्या, ह्या दोन ठिकाणी 100 मीटरचा इव्हेंट आहे. 100 मीटर मध्ये भले तुम्ही प्रॅक्टिसमध्ये जर 100 मीटर आउट ऑफ मारत असाल तर तिथे तो लागेलच याची काही गॅरंटी नाहीये, कारण हा 100 मीटर इव्हेंट हा सिच्युएशन बेस असणार आहे. थोडा जरी इकडं तिकडं झालं की नाही तरी याच्यामध्ये तुम्हाला हा मायक्रो सेकंदचा गेम आहे, इथे तुमचं कमी जास्त मार्क्स होऊ शकतं, समजताय. म्हणून आता राहिला कुठला इकडे 1600, हे 5 किलोमीटर. मी थोडंसं SRPF पहिले एक्सप्लेन करतो तुम्हाला. बघा, SRPF मध्ये गोळा किंग मेकर आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. SRPF चा जो कट ऑफ आहे, कुठलाही जिल्हा किंवा कुठलाही SRPF चा गट काढा तुम्ही, SRPFच्या सगळ्याच्या सगळ्या 19 गटांमध्ये आता जाहिराती आहेत. मागच्या वर्षीच्या 12 गटांचा जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला जे कट ऑफ लागलेले आहेत कुठल्याही कॅटेगरीचं म्हणतोय मी तुम्हाला, साधारणपणे 97, 95 आणि 93, 93च्या खाली कट ऑफ नाही आहेत, ओके, किंवा 95 पण बऱ्याच ठिकाणी 95च आहे, 93 रेअर केसेसमध्ये, ठीक आहे, की 93चा कट ऑफ आला SRPF मध्ये मैदानीमध्ये, ठीक आहे. आता याच्यामध्ये 95 प्लस मार्क्स घेण्यासाठी 5 किलोमीटर तर सगळ्यांचा आउट ऑफ असायलाच पाहिजे. तोच विद्यार्थी इथं टिकतोय बरं का SRPF मध्ये, आणि तो मारतो, सहज मारतो 24 मिनिटामध्ये. कारण तुम्ही वनरक्षक मध्ये बघितलं 17 मिनिटात मुलांनी मारले. आता ही तर मोठी गोष्ट आहे, यांना 5 म्हणजे 24 मिनिटं म्हणजे खूप झाले, 8 मिनिटं जास्त आहे त्याच्यात, 7-8 मिनिटं, ठीक आहे. म्हणून हे सहज मारून जातात. इथे बसताय, इथे गेले तर इथं त्यांचे मार्क्स जातात, मग इथे जे काही त्यांचे मार्क्स जातात 3, 4, 5 मार्क्स ते इकडे जातात. म्हणजे 100 मीटर मध्ये प्रॉब्लेम झालाच तर तुम्ही 95 पर्यंत पोहोचताय जर डाऊन असेल तर, ठीक आहे. आणि मेन महत्वाचा मुद्दा आहे की तिथे तुमचा 25चा जो गोळा आहे तो गोळा आउट ऑफ येणं गरजेचं आहे, समजतंय. जसा गोळा इथं आपला तुमचा 10चा वगैरे जातो, तिकडे जर गेला तर मित्रांनो डायरेक्ट तुमचे 4 मार्क्स कट होतात तिकडे, ओके. म्हणजे तुम्ही डायरेक्ट भरतीच्या बाहेरच, म्हणजे SRPF मध्ये टिकणं मुश्किल आहे गोळा जर आउट ऑफ नसेल तर. म्हणून गोळा हा SRPF मध्ये आउट ऑफच असायला पाहिजे. तुम्हाला गणित कळालं असेल, गेले जर 100ला तर SRPF out of आणि म्हणजे गोळा आउट ऑफ, आणि जर नाही लागला गोळा आउट ऑफ तर 100 गेला SRPF मध्ये गोळा जरी थोडा कमी झाला तर त्या विद्यार्थ्याला खूप अडचणी येतात सिलेक्शनसाठी, लेखी परीक्षेपर्यंत पोहोचण्यासाठी खूप अडचणी त्याला तिथे येणार आहेत. त्याच्यामुळे इथं किंग मेकर असणारे गोळा SRPF मध्ये तुमचा आउट ऑफ असायला हवा. दुसरी गोष्ट, चालकचा जर विचार केला तर बऱ्याच ठिकाणी चालकचे जे कट ऑफ आहेत हे सुद्धा 45च्या वरतीच राहिलेले आहेत. 45, 47, 48 अशा पद्धतीचे मुलं मार्क्स घेतात. जर तुमचा 1600 आउट ऑफ असेल मग एखाद्या ठिकाणी गोळ्याचे 2 गेले तरी पण चालू शकतात, इथं 2चं कटिंग आहे, ठीक आहे, चालकमध्ये, तर तो 48ला तिथं सहन करू शकतो. जर 1600 तुमचा आउट ऑफ नसेल, 1600ला कटणार आहे 3 डायरेक्ट, म्हणजे जर 5-30च्या आतमध्ये येतोय तर म्हणतोय मी तुम्हाला, आता 5:30च्या आतमध्ये मारतो, इथं 3 कटले त्याचे, 5:10 आला असता तर आउट ऑफ झाले असते 30 पैकी 30, कारण 1600 मीटर हा इथं 30 मार्क्ससाठी असतो. आता इथे 3 कटले ना तर डायरेक्ट तो 47 वरती आला, कधी ज्यावेळेस गोळा आउट ऑफ असेल. आता गोळ्यातही कटले मग परत त्याला प्रॉब्लेम क्रिएट, मग त्याला वाट बघावं लागेल. आपलं 45ला किंवा अजून 43 खाली असेल तर 42ला वगैरे बसेल का, आपलं सिलेक्शन होईल का, तर मित्रांनो पॉसिबल होत नाही. म्हणून इथं सुद्धा गोळा महत्वाचा आहे. क्लिअर आहे, कारण दोनच इव्हेंट आहेत. जर तुमचा गोळा आउट ऑफ असेल तरच तुम्ही चालकला चांगल्या पद्धतीने टिकू शकता, लेखीपर्यंत पोहोचू शकता. जागा बघता 2-2 5-5 जागा आहेत मित्रांनो, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी इव्हेंट आउट ऑफ असणं गरजेचंच आहे. हा गोळा इव्हेंट हा हातचा आहे तुमचा. 100 मीटरला एकदा पळवलं की तो सुटताना जरा लेट सुटला, संपला विषय त्याचा, समजताय? डबल चान्स नाहीये. गोळ्यात पहिला समजा फाऊल गेला किंवा प्रॉब्लेम झाला, नाही गेला चांगला, तर तुम्हाला दुसरा चान्स आहे, त्याच्यातही नाही गेला तिसरा चान्स आहे. म्हणून 3 चान्स मिळतात गोळ्यामध्ये. तर तिन्ही चान्समध्ये 100% तुमचा जर तुमची प्रॅक्टिस चांगली असेल तर तिथं तुम्ही आउट ऑफ मारू शकता. पहिल्यात काय अडचण आली, फाऊल गेला, ओके हरकत नाही, दुसऱ्यात मात्र टाकू शकता, दुसऱ्यात नाही तर तिसऱ्यात टाकू शकता. 100चं तसं आहे का, 100 एकदा सुटला झालं संपलं, ते तुमचे काही 11.5 सेकंद वगैरे कंप्लीट झालं, मुलींचीच असेल तर 14 सेकंद कंप्लीट झालं, विषय क्लोज. ओके, परत डबल तुम्हाला संधीच नाही आहे त्या भरतीमध्ये, पण गोळ्याला मात्र संधी असते. म्हणून इथं King Maker असणार आहे गोळा. जर गोळा आपला आउट ऑफ नसेल तर मित्रांनो नक्की चांगले प्रयत्न करा, अजून वेळ आहे, गोळा आउट ऑफ करण्याचा प्रयत्न करा, कारण गोळ्याशिवाय भरती थोडंसं अवघड जाणार आहे. ठीक आहे, इथं तर शिपाईचं जर आपण बघितलं तर 15 मार्क्स आहेत. डायरेक्ट कटिंग गोळ्याचं जे आहे ते 3 मार्क्स आहे, म्हणजे डायरेक्ट 12 वरती येतो एखादा विद्यार्थी. मग लाईनवर असो म्हणजे 8:25 टाका काय 8:20 टाका किंवा 8:49 टाका, तरी पण 12 मार्क्स भेटणार आहेत. 8:50 क्रॉस करणं मित्रांनो गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी गोळ्याची प्रॅक्टिस इथं चांगली असणं गरजेचं आहे, नाहीतर मग जागेवरती 3 मार्क्स कटतात. काही काही विद्यार्थ्यांचे तर अजून खाली येतो, 10 वरच येतो. तर मित्रांनो हे 5 मार्क्स तुम्हाला बाकीच्या इव्हेंटमध्ये कव्हर करणं मुश्किल आहे आणि लेखित तर अजिबात नाही. म्हणजे तिथून आला वरती पण लीड कमी राहणार आहे तुमच्याकडे. समजा एखादा बाकीचे इव्हेंट चांगले असल्या कारणाने तो लेखीपर्यंत पोहोचेल सुद्धा, पण लेखीच्या म्हणजे जो तुमचा मैदानीचा कट ऑफ लागेल त्याच्यापेक्षा लेखीमध्ये तुम्हाला जाण्यासाठी लीड जी हवी, लीड असायला हवी तुमच्याकडे मैदानीमध्ये, ती तुमच्याकडे नाही राहिली तर तुम्हाला फायनल सिलेक्शन मध्ये पुन्हा परत हे 5 मार्क्स कव्हर करणं मुश्किल असणार आहे. म्हणजे एखादा जो 10 मार्क्सचाच विद्यार्थी आहे आता गोळ्यावरती, तर त्याला हे 5 मार्क्स मित्रांनो खूप अवघड आहे लेखीमध्ये कव्हर करणं. लेखीतला 1 मार्क्स मिळवणं पण चॅलेंजिंग आहे बरं का. गोळ्यात तुम्ही सहज मिळवू शकता प्रॅक्टिसवरती, कारण इव्हेंट इथे संधी खूप मिळते, 3-3 गोळे टाकायला मिळतात, तर त्याच्यामध्ये तुम्हाला चान्स आहे. हा गोळा इव्हेंट हा पोलीस भरतीसाठी King Maker ठरणार आहे, म्हणून नीट लक्ष द्यायचं गोळ्याकडे. गोळा ज्या पद्धतीनं आपण टाकतो, कधी कधी काय होतं, बऱ्याच अशा विद्यार्थ्यांचं असतं की स्टेप चुकते, अँगल 45 अँगल राहत नाही. मग त्यांनी जे चुकतंय ना ते स्वतःचं काढायचं, आपल्या ह्याच्यात हे हे चुकतंय गोळा टाकताना, आणि त्याच्यावरती काम करायचं. तर मित्रांनो यश 100% मिळतं. गोळ्याची प्रॅक्टिस वाढवा, गोळा आउट ऑफ करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपण या स्पर्धेमध्ये टिकून राहू. तुमच्या लक्षात आलं असेल हे सगळं सांगितल्यानंतर की पोलीस भरतीच्या या प्रक्रियेमध्ये गोळ्याचं किती महत्व आहे. ठीक आहे, गोळा व्यवस्थित चांगला करा. आत्ताचा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक जरूर करा आणि शेअर करायला सुद्धा विसरायचं नाही. ठीक आहे, आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. लेखी परीक्षेच्या तयारीसाठी तुम्ही आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता. दुसरी गोष्ट, तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी एक महत्वाचा मुद्दा आहे बघा. रिव्हिजन करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, 45,000 जम्बो नावाचा सिद्धेश्वर हडबे सरांचा पुस्तक आहे, 45,000 जम्बो, नवीन आवृत्ती त्याची मार्केटमध्ये आलेली आहे. आतापर्यंत झालेले पोलीस भरतीचे सर्व पेपर हे तुम्हाला म्हणजे त्याचे प्रश्न टॉपिक वाईज तुम्हाला एका एका ह्याच्यामध्ये बघायला मिळतील. खूप चांगला पुस्तक आहे, 45,000 पेक्षा जास्त प्रश्नांची त्याच्यामध्ये म्हणजे माहिती दिलेली आहे, एक्सप्लेनेशन सुद्धा आहे. तर तुम्ही हा पुस्तक मार्केटमधून नक्की घ्या. अमेझॉन फ्लिपकार्टवरती हा उपलब्ध आहे. सोबतच तुम्ही ज्या दुकानातून पुस्तकं घेता त्या शॉपमध्ये सुद्धा हा पुस्तक उपलब्ध आहे. नक्कीच जाऊन भेट द्या, घ्या पुस्तक, किंवा तुम्ही अमेझॉन फ्लिपकार्टवरती बघू शकता. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्कीच सांगा. धन्यवाद.